आमदार प्रणिती शिंदे यांच्या दबावामुळे आणि पाठपुराव्यामुळे अखेर मंगळवेढ्यातील पस्तीस गावांच्या सिंचन योजनेस मंत्रिमंडळानं मान्यता दिली आहे.
मंगळवेढा तालुक्यातील खुपसंगी, लेंडवे चिंचळे, शिर्शी गोणेवाडी, लक्ष्मी दहिवडी, आंधळगाव खडकी, जुनोनी, पाटकळ, येड्राव जित्ती, जाळीहाळ, हाजापूर सिद्धनकेरी, खवे भाळवणी, निंबोणी, रड्डे, गणेशवाडी हिवरगाव, मेटकरवाडी, शेलेवाडी, भोसे नंदेश्वर, हुन्नूर, मानेवाडी, पडोळकर, रेवेवाडी, महमदाबाद मारोळी, लवंगी, चिक्कलगी, सलगर बुद्रुक, सलगर खुर्द, पौट, बावची, सोड्डी, शिवणगी, आसबेवाडी या दक्षिण भागातील पस्तीस गावांच्या पाण्याचा प्रश्न गेल्या अनेक वर्षांपासून सुटलेला नव्हता. या गावांमधील बहुतांश सरपंच, उपसरपंच यांनी आमदार प्रणिती शिंदे यांची भेट घेतली होती. हा प्रश्न दोन हजार नऊ सालापासून लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीतील कळीचा मुद्दा ठरला होता. या तालुक्यातील पस्तीस गावांमधील अकरा गावांना म्हैसाळ योजनेत समाविष्ट करण्यात आला आहे. त्यामुळं काही प्रमाणात या गावांना म्हैसाळ योजनेचं पाणी मिळत आहे. उर्वरित चोवीस गावांसाठी उपसा सिंचन योजनेचा प्रस्ताव सादर करण्यात आला होता. या योजनेला प्रशासकीय मान्यता देखील देण्यात आली. सध्याच्या काळात शेतीच्या आणि पिण्याच्या पाण्याची तीव्र समस्या निर्माण झालेली आहे. यामुळं आमदार प्रणिती शिंदे यांनी हा प्रश्न अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये लावून धरलेला होता आणि शासनावर दबाव बनवून ठेवला होता.
जो जो तालुका आहे तिकडे फक्त चोवीस चोवीस असे गाव आहेत जे पाण्यापासून वंचित आहेत. तर त्यासाठी जी मंगळवेढा उपसा सिंचन योजना आहे त्याची मंजुरी मागच्या वेळेस उपमुख्यमंत्री त्या ठिकाणी होते, त्याची मंजुरी त्यांनी जाहीर केली, पण अजूनही त्याला मंजुरी मिळाली नाहीये. चोवीस गावं अत्यंत वाईट अवस्थेत ही ही त्या ठिकाणी गावं आहेत. ही जी योजना आहे म्हैसाळ योजना, त्याचा फक्त अकरा गावांना लाभ झाला, पण अजूनही चोवीस गावं ह्या मंगळवेढा उपसा सिंचन योजनेपासून वंचित आहेत. अनेकदा जेव्हा तिकडचे आमदार आता नाही आहेत, ते हयातीत भालकेजी होते तेव्हा पण त्यांनी अनेक वेळा आवाज उचललेला, पण अजूनही तिकडची आमची गावं आणि गावात राहणारी सगळी लोकं ही पाण्यापासून वंचित आहेत आणि ह्या गरमीत तहानलेली आहेत.
या प्रश्नावर शासनाकडून कोणतंही उत्तर न मिळाल्यामुळं आमदार प्रणिती शिंदे यांनी या चोवीस गावांचा गावभेट दौरा केला आणि लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लावू, हा प्रश्न सुटेपर्यंत शेवटच्या क्षणापर्यंत आपण काम करत राहू असं आश्वासन आमदार प्रणिती शिंदे यांनी गावकऱ्यांना दिलेलं होतं. या सर्व बाबी लक्षात आल्यानंतर शासनानं तात्काळ मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंगळवेढ्यातील पस्तीस गावांच्या सिंचन योजनेला मान्यता देण्याचा निर्णय घेतला. त्यामुळं मंगळवेढ्यातील या दुष्काळी भागातील गावांमधून आमदार प्रणिती शिंदे यांचे आभार मानण्यात येत आहेत.